लिमिटेड जुनिअर आंबेगाव या ठिकाणी ऊस पीक परिसंवाद या निमित्तानं या ठिकाणी मला इन्व्हाइट केलं बोलिलं माझा सन्मान केला सत्कार केला त्याबद्दल प्रथम या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत त्यांना मी धन्यवाद देतो तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्टेजवर बसलेले मान्यवर इथं बसलेले प्रगतशील शेतकरी आणि या भव्य दिव्य अशा मोठ्या भारतामध्ये ज्या कारखान्याचं असं नाव आहे विघ्न सहकारी सा साखर कारखानाचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर त्यांना मी धन्यवाद देतो कारण की त्यांनी माझी या शेतकऱ्यांची भेट घालून दिली परत एकदा धन्यवाद देतो आणि विषयाकडे वळतो तर सुरुवातीला मी कोल्हापूरकडे गेल्याच्या नंतर तिथं शिरोळ या ठिकाणी केल्याच्यानंतर तिथं शिरोळचे दादा आहेत त्यांना मी म्हटलं मी विघ्नहर कारखान्याला कधी जात असतो आणि त्यांना अंदाज देत असतो म्हणजे अवकाळी पाऊस कधी येणारा असला तर शिंदेसाहेब त्यांना अगोदर सांगत असतो की तुम्ही तुमची तोड थांबव न थांबवण्याचं काम अगोदर सांगत असतो मेशेदार हे काम करत असतो पण हे करत असताना या ठिकाणी परत या ठिकाणी मला बोललं परत धन्यवाद देतो आणि विशाकडे बोलतो अंदाज सांगतो सुरुवातीला आज आहे सोळा फेब्रुवारी पाऊस पाहिजे का तुम्हाला कालच आमच्या विदर्भामध्ये पाऊस चालू होता तर तुम्हाला अंदाज देतो आज आहे सोळा फेब्रुवारी आजपासून जवळपास उद्या सोळा सतरा दोन दिवस आणखीन ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण तुम्हाला एक सांगू इच्छितो तुमच्या भागामध्ये ऊसाचं क्षेत्र क्षेत्रफल जास्त असल्यामुळं तुम्हाला मग पावसाबद्दल एक सांगू इच्छितो एकोणतीस फेब्रुवारी ते पाच मार्च दरम्यान एक अवकाळ पाऊस येणार आहे आणि त्याच्यामुळे तुमचं पाणी आता भरणं वाचणार आहे म्हणून हे अन्न देऊन देतो आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो यापुढे एक लक्षात घ्या काय झालं प्रतिचं तापमान वाढत झाल्यामुळं आता मी साहेबाशी चर्चा केल्याच्या नंतर ते म्हटलं गेले आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये संगमनेरमध्ये काय झालं दोन हजार सोळापर्यंत सतरापर्यंत तीनशे चारशे मिलीमीटरच पाऊस पडत होता पण यानंतर आता खूप पाऊस वाढत गेला म्हणजे दोन हजार अठराच्या नंतर तेवीस पर्यंत जवळपास सातशे आठशे ते अकराशे पर्यंत पाऊस वाढला मग हे कशामुळे वाढत चाललंय तर तुम्हाला एक सांगू इच्छितो याचं कारण एक आहे प्रतिचं वाढतं तापमान प्रतिचं तापमान वाढत असल्यामुळे हा पाऊस वाढत चालला आहे म्हणून म्हणतो मन भविष्यामध्ये आता तुम्हाला मध्ये दरवर्षी प्रत्येक महिन्याला एकदा अवकाळी पावसाला महाराष्ट्राला सामोरे जावं लागलं पण तो संपूर्ण महाराष्ट्रात पडणार नाही काही वेळेस एखादा भाग धरल काही वेळेस दुसरा भाग धरल म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो मा आता पुढचा महिना मार्च महिना मार्च महिन्यामध्ये एक अवकाळी पाऊस पडणार आहे एप्रिलमध्ये देखील एक अवकाळी पाऊस पडणार आहे आणि मेमध्ये देखील अवकाळी पाऊस पडणार आहे पण हा संपूर्ण महाराष्ट्रभर पडणार नाही एखाद्या काही भागात राहू शकतो म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं पण हे अंदाज व्यक्त करत असताना आता तुम्हाला पुढच्या वर्षी पाऊस कधी पडणार आहे हे सुरुवातीला सांगतो सर्व शेतकऱ्याला सांगतो पुढच्या वर्षी तुमच्यासाठी आनंदाची बातमी पुढच्या वर्षी सगळ्या महाराष्ट्रात संपूर्ण तळे भरून जाणार आहे आणि सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज व्यक्त केला आणि त्याच्यानंतर सांगतो गेल्या वर्षी सुद्धा म्हणलं होतं महाराष्ट्रामध्ये तुमच्यामध्ये उत्तर महाराष्ट्राकडे तळे भरतील आणि त्याच्यानंतर जायकवाडी धरण फक्त पन्नास टक्केच भरलं असं म्हणलं होतं फक्त पन्नास टक्केच भरलं आणि हे देखील तुम्हाला सांगितलं पण पुढच्या वर्षी चांगला पाऊस पडणार आहे पण हे करत असताना सांगू इच्छितो अंदाज व्यक्त करत असताना बरेच शेतकरी मला विचारतात मग हे अंदाज कशाद्वारे असतात तर तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो एलिनो आणि ला निना एलिनोचं नाव निघालं की दुष्काळ पडतो लहान इनाचं नाव निघालं की पाऊस पडतो पण एलिनो आणि लहान इना हे नेमकं काय आपल्या शेतकऱ्याला स्पष्ट मराठीतून सांगायला पाहिजे तुम्हाला एक सांगू इच्छितो एलिनो हा मुळात स्पॅनिश भाषेतील शब्द असल्यामुळं त्याचं मराठीतून नाव होतं बाळ आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो दक्षिण अमेरिकेमध्ये दे पेरू देश आहे पेरू देशाच्या किनाऱ्याच्या पश्चिमेला प्रशांत महासागर आहे त्या प्रशांत महासागराचं काय होतं डिसेंबर महिन्यामध्ये समुद्राचं पाणी हळूहळू तापत जातं पाणी गरम होतं त्यावेळेस एलिनो निर्माण झालं जाहीर केलं जातं आणि सगळ्या जगामध्ये दुष्काळ पडणार असं म्हणतात पण तुम्हाला एक सांगू इच्छितो भारतातला जे पाऊस आहे त्या एलिनो अवलंबून नसतो तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की भारतातला पाऊस सांगण्यासाठी भारतात मध्ये मराठवाड्यामध्ये पाऊस सांगण्यासाठी महाराष्ट्रामध्ये सांगण्यासाठी आपल्या भारतामध्ये हिवाळ्यामध्ये थंडी कशी आहे उत्तर भारतामध्ये कशी थंडी झाली त्या थंडीवर अभ्यास हो करावा लागतो तर तुम्हाला एक सांगतो यावर्षी उत्तर भारतामध्ये पंजाब हरियाणा दिल्ली मध्य प्रदेश या भागामध्ये खूप थंडीची लाट होती पण यावर्षी चांगला पाऊस होणार आहे म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो हवामान व्यक्त करत असताना सांगू इच्छितो तसेच उत्तरेकडं तिबेटचे प पटार आहेत त्या तिबेटच्या पटारामध्ये वातावरण कसं राहिलं त्याच्यावर आपल्या महाराष्ट्रात पाऊस असू शकतो त्याच्यानंतर त्याच्यानंतर प्रशांत महासागराच तापमान हा म्हणजे एल्लीनो काही अवलंबून असतं पण काय झालं बरेच जणांत काय होता थोडाफार पाऊस कमी रमी पडला म्हणतात एलिनो उद्भवला एल्लीनोचा त्याचा अर्थात ते काही संबंध नाही एक सगळ्यात सोपं सांगतो म्हणजे हे तुम्हाला देखील माहित आहे उन्हाळ्यामध्ये गेल्या वर्षी जसा अवकाळी पाऊस पडत गेला आठ आठ दिवस सारखा पाऊस पडला की समजा पावसाळ्यात पाऊस कमी पडणार सगळ्यात सोपं कारण लक्षात यायचं तर हे करत असताना सांगू इच्छितो पुढच्या वर्षी कधी पाऊस पडणार आहे कोणाला विचारू नका तुम्ही कॅलेंडर घरी आणलं असाल ना का। काय करा पाऊस चार महिने थंडी चार महिने आणि उन्हाळा चार महिने हे झाले तीन ऋतू दरवर्षी तुम्हाला पाऊस माहिती आहे कधी येतो सात जूनला पण ह्या पाच ते सात वर्षामध्ये काय झालं पाऊस बावीस दिवस पुढे सरकला थंडी बावीस दिवस पुढे सरकली आणि उन्हाळा बावीस दिवस पुढे सरकला दरवर्षी पाऊस कधी होतो तर दरवर्षी सात जून पाऊस येतो हो आता यापुढे दरवर्षी लक्षात घ्या तुमची पेरणी कधी होणार आणि पाऊस कधी येणार सत्तावीस अठ्ठावीस जूनला दरवर्षी पाऊस पडणार हे कायमच्या लक्षात घ्या म्हणजे आता यापुढे काय करा कोणाला पाऊस जरूर नका मग आता पुढच्या वर्षी तुमचं सोयाबीन कधी पेरणार ऊस कधी लागवड करायची तर सत्तावीस आठ जून ला पाऊस येणार असं वहीमध्ये गोल करून ठेवा त्याच्यानंतर सत्तावीस आठ जून ला पाऊस पडला आणि एखाद्याला ट्रॅक्टर नाही भेटलं बैल नाही भेटलं आणि पेरणी राहिली परत कोणाला विचारू नका पाऊस कधी येणार आहे तुम्हाला पाऊस येण्याच्या महाराष्ट्रातल्या दरवर्षीच्या कायमस्वरूपच्या तारखा सांगतो दहा जुलै ते पंधरा जुलै दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा हे पाच दिवस कॅलेंडरमध्ये असं गोल करून ठेवा हे दहा ते पंधरा दिवस असे आहेत महाराष्ट्रामध्ये दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून वयमध्ये लिहून ठेवलेलं आहे त्या तारखेमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक खेड्यात प्रत्येक तालुक्यात या पाच दिवसात पाऊस पडतो म्हणून हे पाच दिवस लक्षात घ्या या पाच दिवसाचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो तुम्ही बघा दरवर्षी पंढरपूरची यात्रा कधी येते कधी आठ जुलैला येते कधी नऊ जुलैला येते कधी दहाला येते कधी अकराला येते मग आपले पूर्वज काय म्हणतात मग पाऊस कधी येणार पंढरपूरची यात्रा येणार मग ती तारीख कोणती दहा जुलै ते पंधरा जुलैला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो म्हणून हे पाच दिवस लक्षात घ्या त्याच्यानंतर काय करा आणखीन दोन तारखा लक्षात घ्या अठरा जुलै आणि एकोणीस जुलैला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो म्हणून तो दोन ते दोन दिवस लक्षात घ्या त्याच्यानंतर पाऊस येण्याच्या तारखा कोणत्या घ्या सोळा सप्टेंबर सोळा सप्टेंबर एक ते एकवीस सप्टेंबर सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस सप्टेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो म्हणून ते पाच दिवस लक्षात घ्या त्याच्यानंतर काय करा एक अवकाळी पावसाची तारीख लक्षात घ्या दोन डिसेंबर ते सात डिसेंबरला त्या कॅलेंडरमध्ये असा गोल करून ठेवा दरवर्षी महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात मध्ये अवकाळी पाऊस पडतो म्हणून ते पाच सहा दिवस लक्षात घ्या त्याच्यानंतर काय करा एक गारपिटीची तारीख लक्षात घ्या बावीस फेब्रुवारी म्हणजे आता उद्याची बावीस फेब्रुवारी थे ते दहा मार्च त्या वीस दिवसामध्ये आपल्या भारतामध्ये दरवर्षी आणि पाऊस पडतो आणि राज्यामध्ये प्रत्येक राज्यातला एखादा भाग त्याच्यामध्ये धरतो हे लक्षात घ्या योगायोगानं ती तारीख आता योगायोगानं फेब्रुवारी आली आहे थे म्हणून बघा आठ सव्वीस फेब्रुवारीच्या नंतर ते पाच मार्च दरम्यान महाराष्ट्रामध्ये वातावरण चेंज होईल गारपीट होणार आहे हे देखील सांगितलं यानंतर पुढच्या वर्षीचा पाऊस व्यक्त करत असताना सांगू इच्छितो जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे जुलैमध्ये पाऊस जास्त पडणार आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये एक जास्त पाऊस पडणार आहे हे अंदाज लक्षात घ्यायचा हे हे करत असताना सांगू इच्छितो हे झालं पाऊसाबद्दल पण हे अंदाज व्यक्त करत असताना काय झालं बरेच धंदा तुम्ही बघा पुरे काय वाला होत रेडिओ आले होते ते बंद पडले दहा बारा वर्षानंतर त्याच्यानंतर टीव्ही आला होता ते बंद पडला त्याच्यानंतर तरंग कोण आले ते बंद पडला भविष्यामध्ये हे इंटरनेट आलेलं आहे दहा बारा वर्ष चालवलं आणि हे बंद पडलं हे बंद पडल्याच्या नंतर तुम्हाला पाऊस कोण सांगा तर यापुढे कोणाला विचारू नका तुम्हाला एक सोपं सांगतो जूनच्या महिन्यामध्ये सात जून लागला मिरग निघाल्याच्या नंतर काय होतं कधी कधी पाऊसच येत नाही काय होतं असं उभं वारं सुटतं बघा आणि उभं वारं सुटल्याच्या नंतर तुम्हाला अंदाज कोणी देत नाही मग अशा वेळेस तुम्ही पाऊस कोणाला विचारायचा यापुढं कोणाला विचारू नका उभं वारं नंतर काय होतं कोणी अंदाज नाही दिला तर काय असतात हे झाडं असतात त्या झाडावर चिमण्या बसलेल्या असतात त्या चिमण्या काय करतात धुळीमध्ये आंघोळ करतात चिमण्यानं जर धुळीनं आंघोळ केलेले की चार दिवसाला पाऊस येतो म्हणून हे पाऊस यायच्या कारण लक्षात घ्यायचा परत सांगतो पाऊस येईल कसा वागायचा काय करायचं ज्या वर्षी योगायोगाने आता सांगितलं आता सांगितलं मोहिते सरने सांगितलं लिंबाचे झाड असतात उन्हाळ्यामध्ये तुमच्या लिंबाच्या झाडाला खूप लिंबळ्या लागल्या ते लिंबाचं झाड म्हणजे शेतकऱ्याने या वर्षी खूप पाऊस पडणार आहे असा अंदाज तुम्हाला ते लिंबाचं झाड देत परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा योगायोगाने आता रामनवमी आली आहे तुमच्या शेतामध्ये रामफळाचे झाड आहेत बघा तुमच्या रामफळाच्या झाडाला खूप रामफळ लागली ते रामफळाच्या झाड म्हणजे शेतकऱ्यांना पुढच्या वर्षी दुष्काळ पडणार आहे असा अंदाज तुम्हाला ते रामफळाचा झाड देत परत एक क्षण तो पाऊ शेल कसा कसा योगायोगा ना आता मी कारखान्यावर गेल्याच्या नंतर रात्री तिथं मुक्कामा होतो तिथं चिंचाचं झाड होतं आणि त्या चिंचाच्या झाडाला कारखान्यामध्ये खूप चिंचा, हो चिंचा, ला हो चिंचा लागल्या दिसल्या मी शिंदे साहेबाला म्हटलं यावर्षी तुमच्या म्हणजे दोन हजार चोवीस ला तुमच्या उसाला उतार येणार आहे सोयाबीनला उतार येणार आहे आणि कांद्याला देखील उतार येणार आहे असा अंदाज कोणी दिला त्या चिंचाच्या झाडांनी दिला म्हणून असं देखील तिथं सांगितलं म्हणजे ज्या वर्षी चिंचाच्या झाडाला खूप चिंचा लागतात त्या वर्षी सगळ्या पिकाला खूप मालामाल होतो म्हणून हे लक्षात घ्यायचा परत सांगतं पाऊस येईल कसं वागायचा एक असं झाड आहे ते दुष्काळ पडणार म्हणून सांगतं झाड कुठं दुष्काळ पडणार म्हणून सांगत असतं का पण सांगत ज्या वर्षी बिब्याच्या झाडाला खूप फुलं लागले की बिब्याचं झाड म्हणजे शेतकऱ्यांना दुष्काळ पडणार आहे असा अंदाज तुम्हाला ते बिब्याचा झाड देत परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा योगायोगा समजा तुमचे कांदे काढायला आले आणि तुमच्या शेतामधून वावटोळ जर जात असल्या मोठ्या मोठ्या वावटोळ गेल्या आपण लक्षात घ्यायचं आता पाच दिवसानं कुठेतरी एक चक्रीवादळ तयार झालंय आणि दहा दिवसात पाऊस येणार आहे असा अंदाज ते वाटोळच्या स्वरूपात येऊन जात परत सांगतो एक पाऊस येईल कसा ओळखायचा तुम्हाला एक सांगू इच्छितो तुम्ही शेतात गेल्याच्या नंतर गच्चेव गेल्याच्या नंतर टेरिस गेल्याच्या नंतर दररोज काय होत ह्युमानाचे ह्युमान क्षेत्र तुमच्या आकाशामधून जातात आकाशातून ह्युमान गेल्याच्या नंतर त्या युमानाचा कधीच आवाज येत नाही पण पावसाळ्यामध्ये ह्युमानाचे आवाज येऊ लागले आपण म्हणायचं चार दिवसात पाऊस येणार आहे म्हणून हे पाऊस यायचं कारण लक्षात यायचं परत अंत पाऊस येईल कशा वेळा तुम्ही काय करता जाता। घरी जाता आणि घरी गेल्याच्या नंतर एखाद्या गच्चीव गेल्याच्या नंतर दररोज घरून तुम्ही डोंगर बघता आणि ते डोंगर तुम्हाला दररोज दूर दिसा पण पावसाळ्यामध्ये चोवीस तासात पाऊस येणार असला ते डोंगर असे जवळ आल्यासारखे दिसा डोंगर जवळ आल्यासारखे दिसू लागले आपण म्हणायचं चोवीस तासात पाऊस पडणार आहे म्हणून हे पाऊस याच्या कारण लक्षात घ्यायचा परत सांगतो पाऊस लोक ओळखायचा ज्या माणसाला आहे बघा दम्या असणाऱ्या माणसाला पावसाळ्यामध्ये आबाळ आलं त्या दम्याच्या लोकांना त्रास होतो ते धापा देऊ लागतात मग आपले घरचे काय करतात त्या दम्याच्या माणसाला लगेच डॉक्टरकडे घेऊन जातात डॉक्टरने त्यांना तिकडं ऍडमिट केलं की आपण म्हणायचं तीन दिवसात पाऊस पडणार आहे म्हणून हे एक पाऊस याच्या कारण लक्षात येतं त्याचं कारण सांगतो आबाळ आल्याच्या नंतर दम्याच्या दम्याच्या माणसाला त्रास होतो त्याच्यानंतर परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा एक सगळ्यात सोपं एक सांगू इच्छितो की ज्या वर्षी तुमच्या शेतामध्ये गावरान आंब्याचं झाड आहे ज्या वर्षी गावरान आंबा पिकला आणि त्या गावरान आंब्याचा रस तुम्ही खूप खाल्ला की समजायचा दुष्काळ पडतो तुम्ही बघा दोन हजार सतरा पर्यंत या जुन्नर आंबे गावच्या लोकांनी इतका रस खाल्ला होता सतरा पर्यंत तुम्हाला दुष्काळाला सामना करावा करावा लागला पण अठराच्या नंतर बघा दोन हजार अठराच्या नंतर तुमच्या गावरान आंब्याच्या झाडाला फ्लोराच लागला नाही आंबे देखील नाही लागले आंबे नाही लागले ना म्हणून ह्या पाच वर्षात जास्त पाऊस पडला म्हणून पाऊस येईल कसा ओळखायचा ज्यावर जी गावरान आंबा पिकला रस खाल्ला की आपण म्हणायचं पाऊस जास्त पडणार हे जरा पावसाबद्दल आता या ठिकाणी कांद्याचे देखील शेतकरी असल्यामुळं गारपिटीबद्दल सांगतो या गारपिटीवर अभ्यास करण्यासाठी मला पंधरा वर्ष केले महाराष्ट्रामध्ये जवळपास मी गारपीट अभ्यास करण्यासाठी जवळपास पन्नास डोंगराव गेलो पन्नास डोंगराव गारपीट झालेले दिसले पण त्याच्या बाजूला काळीची जमीन होती तिथं गारपीट नाही झाली आणि त्या डोंगराव झाले मग एक गोष्ट लक्षात आली जिथं जिथं खडकाची जमीन आहे तिथं गारपीट होते आणि काळ्या जमिनी होत नाही हे माझ्या लक्षात आलं पण तुम्हाला एक माहीत असं सांगू इच्छितो तुम्ही बघा आपल्या घरी पूर्वज होते पुरे काय व्हायचं गारा बांधणारे लोक यायचे बघा म्हणजे गारा बांधत होते आणि गारा बांधत असताना तुम्हाला सांगतो मग ते कोण होते धनगर समाजाचे असायचे मग ते काय करायचे आमच्या गावाकडे आल्याच्या नंतर शेळ्या मेंढ्या सगळ्या शेतांना चारायचे मग त्यांना नेमके कोणाची जमीन कोणती ही लक्षात यायचे मग तसेच ते गारा बांधणारे काय व्हायचे आमच्या घरी यायचे मग आमच्या घरी आल्याच्या नंतर कोण असायचं आमच्या आजी असायच्या मग त्या आजीला म्हणायच्या आम्ही छोटे छोटे असताना आजी तुमच्या शेताच्या गारा बांधायचे का आजी म्हणायच्या हो मग ते आजीला म्हणायचे आजी, आजी तुमची जमीन किती आहे दहा किती आहे नेमकी आजी म्हणायच्या वीस एकर, एकर मग आजी म्हणायच्या इकडे दहा एकर काळीची आणि इकडे दहा एकर खडकाची मग ते आजीला म्हणायचं आजी मी तुमच्या गारा बांधून टाकतो मग आजीला वाटायचं चा चा चांगली गोष्ट आहे योगायोगाने ती काय करायची तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यावलायचंय पाणी हाताळून घ्यायचे मंत्र म्हणायचे आणि त्या काळ्या जमिनीकडे फेकायचे आणि आजीला म्हणायची आजी मी तुमच्या काळ्या जमिनीच्या गारा बांधून टाकल्या आता तिकडे गारपीट होणार नाही ना ना आणि ते लगेच निघून जायचे पण काकूला म्हणायचं काकू त्यांनी आपल्या काळ्या जमिनीच्या गारा बांधल्या आणि खडकाकडल्या गारा बांधल्यात नाही येवण सांगतो मग त्यानंतर काय व्हायचं गारपीट व्हायचे ते फक्त खडकाच्या ठिकाणी व्हायचे तुम्हाला एक माहिती सांगतो भविष्यामध्ये गारपीट झाली तर कुठं कुठं होते हे वहीमध्ये लिहून ठेवा कोणीच तुम्हाला सांगणार नाही एखादी जर नदी असली नदीच्या बाजूला इकडून एक किलोमीटर इकडून एक किलोमीटर त्या पट्ट्यामध्ये गारपीट होते हे कायमच्या लक्षात घ्या एखादा कॅनल असला कॅनलच्या बाजूला इकडून एक किलोमीटर इकडून एक किलोमीटर त्या पट्ट्यामध्ये गारपीट होते हे कारण लक्षात घ्या त्याच्यानंतर एखादा तळ असत तळ्याच्या ठिकाणी तळ्याच्या बाजूला चारी बाजूने एक किलोमीटरच्या अंतरानं गारपीट होते पण हे देखील लक्षात घ्या विज्ञानाच्या भाषेत सांगायचं झालं तर दोन हजार आठराच्या नंतर महाराष्ट्रामध्ये इतकी गारपीट वाढली इतकी गारपीट वाढली तुम्ही एखाद्या तज्ज्ञाला विचारा पण तुम्हाला कोणीच सांगणार नाही या चार वर्षात गारपीट वाढण्याचं कारण पृथ्वीचं तापमान वाढलं आतापर्यंत अफगाणिस्तानचं बाष्प आपल्याकडे कधीच येत नव्हतं पण काय झालं इथं तापमान वाढल्यामुळे नेमकं फेब्रुवारी मार्चमध्ये ऊन तापल्याच्या नंतर ते बाष्प खेचल्या जातं त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये गारपीट वाढली मग गारपीट कमी करायची असं हे तापमान कमी करावं लाग तापमान कमी करायचं असेल तर झाडं लावावं लागते झाडं लावा आणि पृथ्वीचं तापमान कमी करा तर असं केल्याच्या नंतर गारपीट कमी होऊ शकते हे करत असताना वेळेचं बंधन लक्षात घेता तर तुम्हाला एक या ठिकाणी ऊस परिषद ऊस पीक परिसरात असताना एक सगळ्या सोपं म्हणजे एक सांगू इच्छितो ऊस करत असताना यापुढं तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो वीस ऊस किती टन होणार आहे यापुढे कोणाला विचारू नका एक सोप घरी सांगतो काय करा तुमच्या भागामध्ये तुमच्या शेतामध्ये ऊसाला कांडे मोजायचे या मध्ये या वर्षी तुमचे इथे कांडे किती होते कोणी सांगू शकेल का एका ऊसाला कांदा एका ऊसाला कांदा किती होते पंधरा होते का पंधरा अठरा तर यापुढे काय करायचं तुमच्या शेतामध्ये ऊस किती टन होणार आहे कोणाला नका सरळ एक कांडे मोजायचे इथे शेतकरी म्हणतात पंधराच कांडे होते एका कांड्याला दोन टनाचा उतार येतो एकरी तर मग पंधरा गुणिले दोन न गुणायचं पंधरा दोन तीस टनाचा उतार तीस पस्तीस पण सगळ्यात सोप्या गणित लक्षात येतं त्याच्यानंतर या ठिकाणी मला बोललेलं माझा सन्मान केला सत्कार केला त्याबद्दल परत एकदा धन्यवाद देतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आमचा पत्ता कोलेमळा रोड नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्याऐंशी अठ्याण्णव बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका